दादांनी माझी विचारपूस केली, चौकशी केली आणि मॅनेजरला सांगितलं की यांना सगळ्यांना जेवण केल्याशिवाय जाऊ देऊ नकोस. ही दादाची माझ्या हृदयात कोरली गेलेली आहे आठवण आहे. माझा कुठलाही संबंध नसताना केलेला आदरातिथ्य माझ्या कायम स्मरणात आलं आणि ही घटना आहे 2012 मधली.
पक्ष बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून जो कार्य करणारा एक कार्यकर्ता होता, चांगले कार्यकर्ते होते ते.
धुरंधर नेता गेला आणि हा नेता ताकदीचा, शब्दानी चालणारा, शब्दानी जागणारा हा नेता होता.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांचा विमान दुर्घटनेत बारामतीमध्ये निधन झालेलं आहे आणि त्यानंतर खरं तर पुणे जे अजित पवार यांनी अगदी आपल्या मुलाप्रमाणे ज्या पुण्याला सांभाळलं त्या पुण्यामध्ये आज शोककळा आहे. आज सकाळीच त्यांच्यावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार झालेले आहेत. श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या वतीने लक्ष्मी रोड या ठिकाणी अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. मोठा फ्लेक्स लावण्यात आलेला आहे. खरं तर पुण्यातील नागरिकांवर, महाराष्ट्रावर एक शोककळा पसरली असून या ठिकाणी जे नागरिक आहेत ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तुम्ही पुण्यात राहत आहात, गेली कित्येक वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी अजित पवारांचं राजकारण बघताय आणि आज भावना काय आहे?
जी. भावना एकच आहे की धुरंधर नेता गेला आणि हा नेता ताकदीचा, शब्दानी चालणारा, शब्दानी जागणारा हा नेता होता. त्यांच्या बाबतीत दोनच शब्द असे होते की शब्दाची जर का एक शब्द दिला तर काम होणार, नसल होणार तर नाही सांगणारा, आदरयुक्त भीती अशा पद्धतीत वागणारा हा नेता होता. आज त्यांचा एक फोन जर not reachable झाला तर पुण्यापासून भारतात, महाराष्ट्रात, दिल्लीत खळबळ उडाली जायची तेव्हा दादा not reachable आहे म्हणजे उद्या काय घडतंय, हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. आणि त्यांनी असं अकाली जाण्याने पुणे शहराचं, पुण्याबरोबर पुणे जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. कारण की ज्या ज्या वेळेला त्यांनी विकास हा पर्व केला त्या त्या वेळेला विकासात ते कधीही मागं पडले नाहीत. कोणताही मनुष्य त्यांच्याजवळ गेला तर त्या माणसाला विकासाची पावलं जर असतील तर ते विकासाची पावलं ओळखून त्यांनी त्या प्रत्येक साधा नगरसेवक असू द्या, पदपेढीचा कार्यकर्ता असू द्या, कोणत्याही कार्यकर्त्याला मागं वळून त्यांनी पाहून दिलं नाही, सगळ्यांना पुढे घेऊन गेले. ही सर्वसा वस्तुस्थिती आमच्या पुणे सराफ असोसिएशन, महाराष्ट्र राज्य सराफ सुवर्णकार फेडरेशन तर्फे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
खरं तर पुण्यासाठी फार मोठा धक्का आहे, कारण पुण्याची डेव्हलपमेंट, जो विकास आहे तो अजित पवारांनी केलाय हे कोणी नाकारू शकत नाही.
कोणीच नाकारू शकत.
किती मोठी हानी झालेली आहे.
महाराष्ट्रात मला माहीत असलेलं दादा मी तुम्हाला सांगतो. माझं नाव प्रवीण पाटील, मी बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी आहे. मी इथं माझ्या मुलांसोबत राहतो. माझा मुलगा जेव्हा बारामतीला इंजिनिअरिंग करत होता त्यावेळेस माझा दादांच्याच कॉलेजला होता, पवार साहेबांच्याच कॉलेजला होता. माझ्या मुलाचा वाढदिवस होता म्हणून मी तिथं गेस्ट हाऊस बुक केलं आणि आदल्या रात्री गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही मुलाचा वाढदिवस साजरा केला आणि तिथं रात्री मुक्काम करून सकाळी 6 वाजता उठून मी त्या गेस्ट हाऊसच्या बाहेर आलो तर दादा समोर उभे. दादांनी तिथल्या मॅनेजरला विचारलं की हे कोण आहेत गेस्ट हाऊसला मुक्कामी थांबलेले, त्यांना बोलावून घे. दादांनी माझी विचारपूस केली, चौकशी केली आणि मॅनेजरला सांगितलं की यांना सगळ्यांना जेवण केल्याशिवाय जाऊ देऊ नकोस. ही दादाची माझ्या हृदयात कोरली गेलेली आहे आठवण आहे. तसा माझा दादांशी कुठलाही संबंध नव्हता, टीव्हीमध्ये बघायचो बस एवढंच.
तुम्ही भावनिक झालेला आहात, अगदी डोळ्यात तुमच्या अश्रू दिसत आहेत. खरंच दादा गेल्याने खूप मोठी हानी झाली महाराष्ट्राची.
महाराष्ट्राची खूप मोठी हानी झाली आहे. नावाप्रमाणेच दादा हे दादा माणूस होते. कुठलंही काम घेऊन जा ते परिपूर्ण करायचे. तसा माझा संबंध BJPशी होता, परंतु दादाशी या निमित्ताने माझा संबंध आला. मी भाऊसाहेब फुंडकर यांचं काम बघायचो मराठवाड्याचं.
पण अजित पवार हे राजकारणाच्या पलीकडचे होते.
पलीकडचे व्यक्तिमत्व होतं अजित दादा हे पलीकड राजकारणाच्या पलीकडचं व्यक्तिमत्व होतं. त्यांना जेव्हा मी सांगितलं की मी असा असा मी खामगाव अर्बन बँकेत काम करतो आणि भाऊसाहेब फुंडकरांचं काम बघतो मराठवाडा रिजनचं, तेव्हा दादांनी मला, तुम्हाला जे मी सांगितलं मगाशी की दादांनी सांगितलं की या पूर्ण कुटुंबाला जेवण दे, माझ्यातर्फे जेवण दे, त्यांच्याकडनं कुठलाही पैसा घेऊ नकोस.
आदरातिथ्य.
आदरातिथ्य माझा कुठलाही संबंध नसताना केलेलं आदरातिथ्य माझ्या कायम स्मरणात आलं. आणि ही घटना आहे 2012 मधली, सन 2012 मध्ये ही घटना घडलेली आहे. त्यावेळेस दादांना अगदी जवळून मी बघितलेलं आहे. त्याच्यानंतर दादांना फक्त मी TV आणि यातच बघितलेलं आहे.
अजित पवार हे तरुणाच्या गळ्यातील ताईत होते. आपल्यासोबत काही तरुण आहेत. तू कसं बघतोय? कारण अजित पवार हे तरुणांच्या गळ्यातील ताईत होते. ज्या पद्धतीने त्यांची बोलण्याची शैली होती, लहजा होता, हे सगळं तरुणांना आकर्षित करत होतं.
जे दादा जे बोलायचे ते करून सुद्धा दाखवायचे. एक विकासाचं पर्व होतं. दादांनी शब्द दिला तर तो पूर्णच होणार ही गॅरंटी होती. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर तरुणांसाठी दादांनी भरपूर केलं. आत्ताच मागचीच गोष्ट आहे, ह्याच महिन्यातली म्हणता येईल, गौतम अदानी आले होते बारामतीत. त्यांनी अजितदादांनी तिथे जे अजितदादांनी विद्याप्रतिष्ठाननी उभं केलेलं AIचं टेक्नॉलॉजीचं कॉलेज सुद्धा आपल्याला दाखवलं. जे कुठल्या जिथे आपण आज उभे आहेत त्याच्या पुढे 10 वर्ष दादा विचार करत होते.
अश्रू अनावर झाले.
येस, खूपच दुःख होत आहे, कारण या अजितदादासारख्या माणसाने अशा पद्धतीने जायला नाही पाहिजे. मृत्यू सर्वांना येणार आहे, पण ह्या पद्धतीने नाही यायला पाहिजे होता.
गैवरून आलात तुम्ही, मी बघत होतो आता तुम्ही फोटो काढतायत, डोळ्यात पाणी दिसतंय.
हो, दुःख तर होणार नाही. एवढा चांगला माणूस, एवढा आपला 6 वेळेला उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पक्ष बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून जो कार्य करणारा एक कार्यकर्ता होता, चांगले कार्यकर्ते होते ते. मंत्री तर होतेच, पण एक चांगले कार्यकर्ते पण होते ते.
वाईट वाटतं.
ऑफकोर्स वाईट तर वाटणार, सर्वांनाच वाईट वाटतंय.
काय सांगशील मित्र?
खूप वाईट वाटत आहे. म्हणजे असं विश्वास, आज पण विश्वास होत नाहीये की दादा आपल्याला सोडून गेले. म्हणजे असं बॅनर बघून असं वाटतं की प्रचाराचं बॅनर आहे, बट बॅनरकडे बघून असं वाटत नाही की दादा आपल्याला सोडून गेले. मला राजकारणाचं तेवढं कळत नाही, पण दादासारखे राजकीय आपल्या देशाला आणि आपल्या महाराष्ट्राला सगळ्यात जास्त गरजेऊ माणूस आपल्यासाठी होते आणि मी दादाला माझ्याकडून अभिवादन करतो. धन्यवाद.
खरं तर या ज्या भावना आहेत त्या लोकनेते म्हणून संबोधल्या जाणाऱ्या अजित पवारांसाठी आहेत. खरं तर पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल किंवा हा जो जिल्हा असेल, अगदी बारामती देखील असेल, हे घडवण्याचं काम अजित पवारांनी केले आणि त्यामुळंच या सगळ्यांच्या म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील हे व्यक्ती आहेत, केवळ पुण्यातीलच नाही. त्यांच्या मनात अजित पवारांविषयी हळहळ आहे, डोळ्यामध्ये पाणी आहे. अजून देखील अनेक जण जे व्यक्ती या ठिकाणाहून जात आहेत ते अशा पद्धतीनं त्यांच्या मोबाईलमध्ये हा जो क्षण आहे तो कैद करत आहेत. या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या वतीने अजित पवार यांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. या ठिकाणी फोटो आहे, त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं महिला भगिनी असतील त्या देखील या ठिकाणी येऊन त्यांच्यासमोर हात जोडत आहेत. अगदी अजित पवार हे आपल्यात नाहीत हे अजूनही अनेकांना मान्य नाही, कारण त्यांचं जे नेतृत्व होतं ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत मान्य होतं आणि पुन्हा अजित पवारांसारखं नेतृत्व होणे नाही असं म्हणत अनेकांच्या डोळ्यात अश्रू आल्याचं बघायला मिळालेलं आहे, भावनिक झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.